माढा शहराच्या विकासासाठी मागणीनुसार निधी देण्याचं काम करत आलो असून प्रस्ताव द्या, निधी देऊ. यापुढेही केवळ विकासाच्याच कामांना प्राधान्य दिलं जाईल. माढा नगरपंचायतीनं शासनाला नवीन पाणीपुरवठ्याच्या योजनेसाठी प्रस्ताव तयार करून शासनाकडे व माझ्याकडे सादर करावा. मी त्यास मंजुरीसाठी पाठपुरावा करणार असल्याचं प्रतिपादन आमदार बबनराव शिंदे यांनी केलंय. माढा शहरातील मंजूर करून आणलेल्या एकोणीस कोटींच्या निधीतून सुरू असलेल्या विकास कामांच्या पाहणीदरम्यान भांगे गल्ली येथे आयोजित सत्कार समारंभात आमदार शिंदे बोलत होते. माढ्यातील माढेश्वरी मंदिरासाठी साडेतीन कोटी, रावरंभा राजे निंबाळकर राजेंच्या किल्ल्याच्या विकासासाठी अडीच कोटी व मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसाठी तेरा कोटी रुपयांची कामं सुरू असून या कामांची पाहणी आमदार बबनराव शिंदे व जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांनी केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना चांगल्या दर्जाची कामं करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. यावेळी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीची पाहणी केली. एका वर्षात ही इमारत पूर्ण होण्यासंदर्भात सूचना केल्या. सबजेलच्या कामाचा आढावा घेतला. किल्ला परिसरातील व माढेश्वरी मंदिरातील कामाची पाहणी केली. यावेळी रणजितसिंह शिंदे म्हणाले की शहरातील मूलभूत विकास कामांसाठी दहा कोटींचा निधी मंजूर केलाय, ती कामं लवकरच मार्गी लागतील. नगरसेविका संजीवनी भांगे यांनी माढा शहरासाठी निधी उपलब्ध केल्याबद्दल आभार मानले. शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी नगरसेवक राजू गोटे यांनी केली आहे. कसबा पेठेत योगीराज कानडे मित्रपरिवाराच्या वतीनं आमदार बबनराव शिंदे व पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी माढ्यासाठी विकास निधी मंजूर करून आणल्याबद्दल शिंदे पिता पुत्राची वाजत गाजत फटाके फोडून कृतज्ञता रॅली काढण्यात आली. यावेळी योगीराज कानडे, सचिन कानडे, ऋषिकेश कानडे, संदीप मोरे, गोपाळ पाटील आदी जण उपस्थित होते.